समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. आता राज्याच्या कानाकोपऱ्यात अस्थिरता जाणवू लागली आहे. तुम्ही कुठेही डावपेच आखले आहेत. सरकारचे डोके बधीर झाले आहे. त्यांना आम्ही काय म्हणतो ते कळत नाही. आम्हाला राजकारणात जायचं नाही. आम्हाला आरक्षण दिले नाही तर पर्याय नाही. आरक्षण देणारे सत्ता केंद्र आहे. 29 ऑगस्टला 12 महिने पूर्ण होत आहेत, त्यामुळे पुढचा निर्णय येत्या 29 ऑगस्ट नंतरच घेऊ, असे ठोस प्रतिपादन मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. यावेळी त्यांनी खटाव माण विधानसभा मतदारसंघाचा जातीय वर्गीकरणानुसार धावता आढावा घेतला. यावेळी जरांगे म्हणाले, आमची मागणी न्याय आहे. तुम्ही देणार नसेल तर सत्तेकडे गोरगरीब गेल्याशिवाय मार्ग निघत नाही. गोरगरीब, ओबीसी, मुस्लिमांचे सुद्धा, दलितांचे सुद्धा प्रश्न आहेत. मराठ्यांचा नाविलाज आहे. प्रकाश आंबेडकर यांची भूमिका संभ्रमात टाकणारी वाटते. ते नाराज वगैरे आहेत का? यावर बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले, आमच्याकडे खाते वाटप आहे का ते नाराज व्हायला? जे महान महामानवांचे ते वंशज आहेत. देशाला बलिदान, लोकशाही दिली, संविधान दिले. गोरगरिबांचे, वंचितांचे आवाज आहेत. एक दिवस तर ऐकतील. संभाजीराजे भेटले असे अनेक जण तुम्हाला भेटायला येतात. काय ठरलं आहे? आमचं काही ठरलं नाही. 29 ऑगस्टला ठरणार आहे. कोणाकोणाला बरोबर घेणार? देवेंद्रचा मार खात बसण्यापेक्षा गोरगरीब वंचितांचा आवाज बनायचा आहे. तेव्हा तुम्हाला एकत्रित मूठ बांधली पाहिजे. शेतकऱ्यांचे, धनगरांचे, गोरगरिबांचे, ओबीसीचे, मुस्लिमचे, दलितांचे कल्याण झाले पाहिजे. त्यांना वाटते त्यांनी एकत्रित आले पाहिजे. ST driver, conductor यांचे प्रश्न आहेत, शिक्षकांचे प्रश्न आहेत, छोट्या छोट्या शेतकऱ्यांचे इतके प्रश्न आहेत. पावला पावलाला अडचणी येत आहेत. आरक्षण मिळत नाही, रोजगार मिळत नाही, नोकऱ्या मिळत नाहीत, पाणी नाही, लाईट नाही, मालाला भाव नाही. जे 75 वर्ष झालं नाही ते आता यंदा ताकद लावून करून दाखवा. सत्तेत बदल करा. शेवटी ते म्हणाले, गृहमंत्र्यांचं राज्य आहे म्हणजे जोक नाही. काही दिवसांनी नोकरवाल्यांचा अर्धा पगार होऊ नये. खटाव तालुक्यातील प्रश्नांसंदर्भात चर्चेकरतेवेळी डॉक्टर विकास देशमुख, विलासराव सोमदे, अरुणराव काकडे, धनाजी देशमुख आदी उपस्थित होते.
लगेच आम्हाला नोटीस, केसेस जुन्या येऊ दे बाबा, ठीक आहे येऊ दे, केसेसला नाही भेट. आमची जुनी उकरून काढली नसणार, काय संबंध नसून माझा त्याच्यात.
पाटील, आता पुढची स्टेप जसं तुम्ही 29ला जाहीर करणार आहात, पण बऱ्यापैकी राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठंतरी राजकीय अस्थिरता जाणवू लागली, त्याच्यामुळे तुमच्या विरोधात स्टेटमेंट देखील वाढली मधल्या काळात. आता हे आहे, कुठं भीती आहे की तुम्ही कुठं राजकीय डावपेच आखला तर ते प्रॉब्लेममध्ये येऊ शकतात, म्हणून जास्त तुमच्यावरती हल्ले होत आहेत, तुमच्यावरती टीका होऊ लागली. खास करून भाजपचे नेतेही मधल्या काळामध्ये प्रचंड टीका झाली, मधल्या म्हणजे आत्ताही सुरूच आहे.
नाही, पण आम्ही म्हणतोच ना त्यांना, आम्हाला राजकारणात नाही जायचं. त्यांचे डोकेच बधीर झाले, त्यांना आम्ही काय करतो? त्यांना जर कळणाच आम्ही काय म्हणतो, आम्हाला राजकारणातच जायचं. पण आता तुम्ही आरक्षण नाही दिलं तर आमच्या पुढं पर्याय काय? पर्याय सांगा ना. मराठ्यांपुढं काय पर्याय आहे का? कारण आरक्षण देणारं सत्ता केंद्र आहे आणि ते जर आज 12 महिने सारखं करोडोनं लोकं मागते, उद्या 29 ऑगस्टला 12 महिने होते नाही आंदोलनात आणि करोडोच्या संख्येनं लोक आहेत, एवढी मागणी आहे, तर तुम्ही देणारच नसाल तर मराठ्यांपुढं पर्याय सांगा मला कोणी पण. सत्तेकडे गोरगरीब गेल्याशिवाय मार्गच निघू शकत नाही ना. गोरगरीब ओबीसींचे सुद्धा प्रश्न आहेत, मराठ्यांचे सुद्धा आहेत, मुस्लिमांचे सुद्धा आहेत, दलितांचे आहेत, सगळ्यांचेच प्रश्न आहेत. तिथं गेल्याशिवाय सुटत नाही, पर्याय नाही मराठ्यांपुढं, शेवटी नाविलाज आहे.
मात्र सध्या अशामध्ये प्रकाश आंबेडकर यांची भूमिका जरा संभ्रमात टाकणारी दिसते. एरवी गरजवंत मराठ्यांना, जरांगे पाटलांना पाठिंबा म्हणून ते सोबत असायचे, मात्र सध्या ते दिसत नाही. काही नाराज वगैरे आहे?
नाराज काय आमच्याकडे काय खातं वाटत थोडीच किंवा सत्ता थोडीच आहे आमच्यावर काही आंबेडकर साहेब नाराज व्हायला. आम्ही एखादं खातं नाही दिलं त्यांना किंवा काय नाही केलं, उलट आम्ही मानतो त्यांना. आजही ते शब्द आहेत माझे, त्यांचा आदर करतो आम्ही. पुढेही बोलणार नाहीत, मागेही बोलल्याचं काय कारण नाही. कारण शेवटी ज्या महामानवानं देशाला लोकशाही दिली, संविधान दिलं, त्यांचे वंशज आहेत. होतील, येईल त्यांच्या पण लक्षात एक ना एक दिवस की वंचिताचा आवाज येते, गरजवंतांचा आवाज आहे, येईल लक्षात त्यांच्या, आवाज ऐकतील ते गोरगरिबाचा.
साहेब, संभाजीराजे जेव्हा तुम्हाला भेटले तेव्हा तुमच्यात चर्चाही झाली. असे अनेक अंग जसे राजरत्न आंबेडकर देखील तुम्हाला भेटले, अनेक लोक भेटली सगळी. मग अशा जेव्हा वंचितांची तुम्हाला आवाज बनायचे तर अशा वेळी अशा सगळ्या लोकांची एकत्रित मोठ बांधली पाहिजे असं वाटतं का तुम्हाला? अशा अशा पद्धतीनं सुद्धा पुढे गेलं पाहिजे जेव्हा राजकीय आपण भूमिका घेऊ, म्हणजे असं शक्य आहे का?
नाही, आता बघूयात ना, आमचं ठरलं नाही, आमचंच 29 ऑगस्टला ठरणार आहे. त्याच्यानंतर व्हायला पाहिजे, कारण हातातून गेल्यावर देवेंद्र फडणवीसचा मार खात बसण्यापेक्षा चांगली गोष्ट आहे. जे जे गरीब आहेत, वंचित आहेत, गरजवंत आहेत, ज्यांना ज्यांना वाटतं शेतकऱ्याचं कल्याण झालं पाहिजे, गोरगरीब धनगरांचं झालं पाहिजे, गोरगरीब ओबीसीचं झालं पाहिजे, मुस्लिमांचं, दलितांचं झालं पाहिजे, मराठ्यांचं कल्याण झालं पाहिजे, ज्यांना वाटतं त्यांनी एकत्र आलं पाहिजे, गरज बदल होईल. नसतं काय उपयोग आहे मग? 75 वर्षापासून तेच, पुन्हा तेच, पुन्हा पुन्हा तेच येणार, का मार त्यांचा.
अशा अनेक संघटना आहेत, वर्षानुवर्ष त्या त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं सामाजिक कार्य करायलेले आहेत, पण सत्तेपासून दूर आहेत, त्यांना कधी सत्ता चाखायला मिळाली नाही. अशा सगळ्या विघटित वंचित सगळ्या घटकांना तुम्ही काही आव्हान करणार आहेत का बाबा आता तुम्ही आंतरवालीच्या व्यासपीठावर या म्हणून?
आता रोजच करतो, करणार हे का म्हणायची गरज नाही. रोज म्हणतो हीच गरिबाची लाट, याच्यात सगळेजण एकत्र आहे आणि गरिबांचे कायमचे प्रश्न सोडवा ना. कित्येक तरी प्रश्न आहेत. STवाल्याचा, त्या ड्रायव्हरांचा, कंडक्टराचा प्रश्न सुटत नाही, शिक्षकांचे प्रश्न आहेत, छोट्या छोट्या व्यवसाय करणाऱ्यांचे प्रश्न आहेत आणि शेतकऱ्याचे ते इतके आहेत, पावला पावलावर शेतकऱ्याला अडचण आहेत, पावला पावलावर. आणि मग आता सगळ्यांनीच आरडत बसण्यापेक्षा कामं होत नाहीत, कामं होत नाहीत, पीक विमाचे येत नाही, आरक्षणच मिळत नाही, नोकऱ्या नाहीत, रोजगार नाहीत, पाणी नाही, लाईट नाही, मालाला भाव नाही, हे कुठं नाही ओरडत बसण्यापेक्षा एकदा 75 वर्षात जे झालं नाही ते यावेळेस ताकद लावून करून दाखवा. सत्तेत बदल करा, सत्तेकडे चला सगळे.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी अरुण काकडे, आंतरवाली सराटी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.